नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर रक्षाबंधन झालं आणि आता पावसाळा चालू आहे. रिमझिम पाऊस आमच्याकडे बी येतोय, तुमच्याकडे बी असेल. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघत जावा, कारण की आपल्या व्हिडिओचं 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालं आहे, पण आपल्या व्हिडिओचं चॅनलचं 4000 वॉच टाईम कंप्लीट झालेलं नाही आहे. तर ते वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मला मदत करा. तुम्ही व्हिडिओ स्किप करत जाऊ नका, पूर्ण बघत जा. व्हिडिओ बघत बघत एक एक लाईक करत जा. तुमच्या लाईकची आणि सबस्क्रायबरची मला खूप गरज आहे बहिणींनो, भावांनो. चला आपल्या नवीन घटनेला सुरुवात करूया. घटना अशा नवीन नवीन घटना समोर येते ते क्राईम स्टोरीतल्या किंवा क्राईममधल्या, की मी तुम्हाला सांगायचे ते मीच हादरून जाते की कुठून सांगावं, कशी सांगावं. कारण की घटना जर पूर्ण बघितली तर काहीही त्या मुलीची चुकी नव्हती जिचा खून झाला तिचा. तिची चुकी फक्त एक होती, प्रेम करणं आणि त्याच्यासोबत लग्न करणं. प्रेमविवाह हे सुद्धा घातक किती ठरू शकते ते हे तुम्ही बघा. तो सहारानपूरचा राहणारा मुझफ्फरनगर येथील मुलगी अनिता 22 वर्षीय आणि मुलगा 25 वर्षीय विशाल, दोघांची कॉलेजमध्ये किंवा बाहेर कॉलेजनंतर कॉलेजमध्येच भेट झाली. कॉलेज संपत आल्यावर त्या दोघांचं प्रेम सुरू झालं. प्रेमाचं रूपांतर त्यांनी लग्न करायचं आहे आणि दोघाच्या पसंतीनं लग्न, लव्ह मॅरेज, कोर्ट मॅरेज केलं. त्यांनी घरच्यांना सांगितलं होतं मला ही मुलगी पसंत आहे, पण ते घरची पूर्णपणे घरच्यांनी नकार दिला होता आणि तिच्या बी घरच्यांनी नकार दिला होता. तर दोघांनी लग्न करायचा निर्णय घेतला आणि लग्न केलं बी. दोघाच्या घरचे उपस्थित नव्हते लग्नाला. प्रेम विवाह केला, करू द्या, चांगलं झालं. दोघं सुखाने संसार करत होते आणि शहरात राहत होता, तिला घेऊन खोली भाड्याने केली होती. कंपनीत एका कामाला जात होता. त्यांचं जगायचं साधन सगळं होतं. पण जसं सैराटमध्ये अर्च्याचा आणि परशाचा शेवट झाला तसं ह्या टोरीत ह्या पुरीचा शेवट होणार आहे. खूप वाईट. आणि नंतर नंतर एक वर्षापूर्वी लग्न केलं. लग्नाला आता एक वर्ष झालं. जेव्हा ही घटना घडली तेव्हा एक वर्ष पूर्ण झालं होतं. तिला सातवा महिना चालू झाला पोरीला, अनिताला. दिवस गेलं, पण ह्याचा कॉन्टॅक्ट घरी होतं, विशालचा आईवडिलांसोबत बोलायचा, भावासोबत बोलायचा. हिच्या घरची हिला बोलत नव्हती, कारण नाराज झाली ती लग्न केल्यामुळं. ह्याच्या घरच्यांचा हे कॉन्टॅक्ट होता ना, आता ते गोड बोलायला लागली होती. त्याला वाटलं ह्यांनी मला बी स्वीकार केले आणि अनिताला बी स्वीकार केले. मग ह्याने असा एक निर्णय घेतला की आपण शहरात राहायला नको, मला माझ्या घरी जायचं राहायला. ह्या विशालला आईबापावर प्रेम म्हणा किंवा त्याला गावाकडली ओढ म्हणा, आणि हिथंच तो चुकला. चुकला कारण की ह्याचा जो दोघाचा सुखाचा संसार चालला होता शहरात, तर त्याने एकत्र जायचं आहे. त्याने पूर्ण शहानिशा केली नाही की आपल्या आईवडिलांचा मनातला राग गेला आहे, आपण लग्न केलेला का नाही, की पुढं काय आपल्या पुढं वाढून ठेवलं, ह्याला काहीही माहिती नव्हतं. तो त्या अनिताला घेऊन दिवस गेलेलं होतं तिला. मेमध्ये घरी गेला. घरी गेल्यानंतर नवीन नवीन घरच्यांनी लय आम्ही खुश आहे, चांगलं झालं असं त्या विशाल पुढं त्याच्या आईवडिलांनी भावाने दावलं की हा काय असू दे, आता झालं गेलं, लग्न झालं आहे, आम्ही खुश आहे, करा राहा जागा. पण हे पूर्ण बनावट होता त्यांच्या चेहऱ्यावर. त्यांना खूप राग यायचा त्या अनिताचा, त्या आईला बी आणि त्याच्या वडिलांना बी, कारण त्यांनी त्याच्यासाठी एक दुसरी पोरगी शोधून ठेवली होती, पण ह्यानी प्रेमविवाह केला. मग खूप राग यायचा, पण त्यांना मोका मिळत नव्हता. मग एक दिवशी असा मोका मिळाला की तो विशाल त्याचं काहीतरी तिकडं कागदपत्र जे पहिले राहत होता तिकडं तो आणायला गेला आणि त्यांनी मोक्याचा फायदा उचलायचं ठरवलं. रात्री झोपलेल्या अवस्थेत तिच्या दिराणी आणि सासू सासऱ्याने हातपाय दाबून, आधी श्वास दाबून गळा दाबून मृत्यू झाला आणि लगेच तिला हाताने कापली, कोयत्याने कापली आणि पोत्यात बोऱ्यात भरून नेऊन पडक्या एखाद्या जिथं जमीन पिकत नाही बघा, काट्या कोट्या असतात, त्यात नेऊन तिला टाकली रात्रीचंच. दुसऱ्या दिवशी सकाळी एका माणसाने कशाचं पोतं आहे, वास येतोय म्हणून बघितलं तर त्यात मडं होतं. मग त्यांनी पोलिसांना फोन केला, पोलीस आली. तोपर्यंत हा विशाल बी दुसऱ्या दिवशी आला. तर घरची तिघं बी फरारी झालती त्या विशालच्या घरची. ह्यांनी शहाण्या पोलिसांनी आणि विशालनी त्या मयतची ओळख पटवली. ओळख पटली की ही अनिताच आहे म्हणून. त्याला खूप दुःख झालं. विशालचा खूप जीवापाड प्रेम होतं आणि दुःख होऊन सुद्धा आता घरची बिगी आता जेलमध्ये जाणार आणि बायको बी मरून गेली, याचं खूप त्याला दुःख झालं. पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमॉर्टमला नेली. ही घरची बी फरारी झालती. पोलिसांनी आपलं शोधकार्य सुरू केलं.
ती घावतेली, त्यांना जेल होईल, त्यांना किंवा फाशी शिक्षा होईल किंवा त्यांना कठोर कारावास होईल. पण ह्यात काहीही चुकी नसेल, फक्त आणि फक्त तिनं त्या विशालवर जीवापाड प्रेम केलं आणि त्याच्यासोबत लग्न केल्यामुळं ह्या पोरीचा आज जीव गेलेला आहे. त्यामुळं लव्ह मॅरेज करा किंवा केल्यानंतर त्याचा परिणाम काय होतील त्याचा विचार करा तरुणांनो किंवा तरुणींनो. ठीक आहे, तुम्हाला प्रेम आहे एकमेकावर, लग्न करा, पण त्या घरच्यांची आधी शहानिशा करा, त्यांना तुमचा निर्णय पटल्यात आहे का, त्यांच्या मनात काय सूड घ्यायची भावना आहे का. खूप अशा वाईट वाईट घटना घडतात आहे. तर त्याला म्हणलं ही घटना आली आपल्या कानावर, तोपर्यंत आपल्या सबस्क्रायबरना किंवा आपले व्हिडिओ बघतात त्यांना सांगून टाकावा. तुम्ही व्हिडिओ बघताय, सोडून देताय, व्हिडिओ बघत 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 एक लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या नवीन नवीन घटना बघा. पावसाचं वातावरण आहे, पाऊस यायला लागला आहे. व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक एक लाईक करा.